जायकवाडी जालना पाईपलाईनची योजना, जिथे हा पाणी फिल्टर होत आहे, हा अंबडला देवीच्या मंदिरला लागून आहे. इथं जुना आपला हे जे दिसतात, मी जिकडं उंगली माझा हात दाखवतो तिकडं 15 MLDची कॅपॅसिटीचा WTP म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लान आहे. पण हे नवीन पाईपलाईन जे मी जायकवाडीहून आणलेलं आहे त्याची कॅपॅसिटी 60 MLDची आहे. फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट लहान असल्यामुळं आम्ही 60 MLD घेऊ शकत नाही. मध्यंतरी मी अधिवेशनमध्ये आवाज उचललं की आम्हाला आणखीन एक 35 MLDचा नवीन WTP म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट करून द्या. हे जे नवीन चाललं आहे ते 35 MLDचं आहे. भविष्यात हे झाल्यानंतर जालना शहराला 50 MLDचं पाणी पर डे येणार आहे. ज्या दिवशी 50 MLD पाणी येईल, जे आता 8 दिवसावर पाणी आहे ते मला वाटतं की हप्त्यातून 3दा पाणी आम्ही देऊ शकतो, याची कॅपॅसिटी आहे. तसंच यासोबत जुना आमचा जे घाणेवाडी तलाव आहे तेथून तर आमचा जे जुना फिल्टर बेड जालन्यामध्ये आहे त्याचा जे निजामकालीन पाईप आहे ते जीर्णशीर्ण झालेले आहे. त्यालाही सरकारने पैसे दिले, त्याचंही काम चालू आहे. हा 35 MLD आणि जे घाणेवाडीपासून तो नवीन JS college मागे जे फिल्टर बेड आहे या पाईपलाईन यासाठी 75 कोटी रुपये दिलेले आहे आणि त्याचं काम प्रगतीपर आहे. आपण बघून घ्या. येणाऱ्या 6 महिन्यानंतर जालना शहराला हप्त्यातून 3 दिवस पाणी देण्याची आमची तयारी आहे.